महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार. फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. वाखारी येथील मॉडर्न जिल्हा परिषद शाळेतून चिल्ड्रन्स डे साजरा. देवळा तालुक्यातील वाखारी येथे दिनांक 14 नोव्हेंबर रोजी शिवम असोसिएटेड तर्फे जिल्हा परिषद शाळा वाखारी येथे चिल्ड्रन्स डे साजरा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच उपहार देण्यात आला. तसेच शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवम असोसिएटेड सामाजिक संस्थेने CMD doctor Shivanand L S Nilannavar, MD Subhash R Nandargi, Mahaguru Ravindra Shitode, को डायरेक्टर DK Patil साहेब, director Milind Bochare sir, gold leader Bhushan Kotkar sir यांनी पूर्ण भारतभर हा दिवस साजरा करण्याचे ठरविले होते. त्यानिमित्ताने आपल्या गावातील वाखारी गावातील silver leader Bhaskar Shimpe, PP leader JK Nikam, BP leader Bapu Aher, PP leader Pandit Aher, PP leader Vijay Metkar, PP leader Balasaheb Pawar तसेच शाळेतील शिक्षक वृंदावन आणि कमिटीचे अध्यक्ष अशोक शिरसाट, विजूबाबा जगदाळे सर्व उपस्थित असताना हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने पर्यावरण संरक्षण करणे किती गरजेचे आहे याविषयी सांगण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक सिरसाट सर यांनी केले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.